महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. खुशखबर खुशखबर, अंगणवाडी ताईसाठी आली आहे मोठी अपडेट, पाहूया सविस्तर. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. अंगणवाडी सेविका, आशा सेविका याही लाडक्या बहिणींना गौरी गणपती सणापूर्वीच प्रोत्साहन भत्ता लाभ. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा टप्पा दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी वितरित करण्यात येत आहे. या योजनेचा अर्ज भरून देण्यासाठी अंगणवाडी सेविका, आशा सेविका तसेच इतर कर्मचाऱ्यांना प्रत्येक लाभार्थ्यामागे पन्नास रुपये मोबदला देण्याचा निर्णय घेण्यात आला होता. या अनुषंगाने धीरज देशमुख विधानसभा सदस्य यांनी मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांच्याकडे मागणी केली आहे की अंगणवाडी सेविका आणि महिलांना अर्ज भरून देण्यासाठी ज्यांची मदत घेण्यात आली आहे त्या यंत्रणांना थकीत रक्कम अदा करून त्यांना दिलासा द्यावा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी परिश्रम घेणाऱ्या अंगणवाडी सेविका, आशा सेविका याही लाडक्या बहिणींना प्रति लाभार्थी देयक प्रोत्साहन भत्ता गौरी गणपती सणापूर्वी द्यावा अशी विनंती आमदार धीरज देशमुख विधानसभा सदस्य यांनी केली आहे. मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेच्या अंतर्गत सदर अर्ज करण्यासाठी नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका, अंगणवाडी सेविका यांचे समूह संघटक, मदत कक्ष प्रमुख, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी प्रवेशिका, ग्रामसेवक व आपले सरकार से केंद्र या लाभार्थ्यांची अंतिम यादी प्रसिद्ध झाल्यावर एकूण पात्र लाभार्थ्यांचे अर्ज सादर केल्याप्रमाणे सदर ऑनलाईन ॲप पोर्टल प्रति यशस्वी पात्र लाभार्थ्यांची नोंद झाल्यावर पन्नास रुपये याप्रमाणे प्रोत्साहन भत्ता देण्यात येईल असा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज भरून देण्यासाठी अंगणवाडी सेविका प्रत्येक लाभार्थी पन्नास रुपये मोबदला देण्याचा निर्णय घेण्यात आला होता. अंगणवाडी सेविकांनी रात्रंदिवस लाडक्या बहिणीचे अर्ज भरले, पण अंगणवाडी सेविकांना अद्याप मोबदला मिळालेला नाही. धन्यवाद. आपण चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा.